सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पैठण तालुक्यातील 110 ग्रामपंचायतच्या आरक्षणासाठी सोडत पैठण तहसीलदार कार्यालयात दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी काढण्यात आली. या सोडतीमध्ये 16 अनुसूचित जातीपैकी 8 महिला व 8 पुरुष सरपंच होणार आहेत, तर अनुसूचित जातीसाठी 3 ग्रामपंचायत आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी एकूण 15 तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 14 जागेसाठी आरक्षण आहे. सर्वसाधारण महिला 31 असून उर्वरित 31 ठिकाणी पुरुषांसाठी आरक्षण सोडण्यात आलेले आहे. या सोडतीमुळे काहींना आनंद तर काहींना दुःख झालेले बघायला मिळाले. या सोडतीमध्ये निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी श्रीमती नीलम बापना, तहसीलदार दिनेश धांपले यांनी आरक्षण सोडतीचे काम पाहिले, तर नाईब तहसीलदार विष्णुपुरी, महसूल सहाय्यक अमोल पाखरे, रेवणनाथ खेडेकर, दादासाहेब गटफळ, सोमनाथ कोल्हे, इम्रान शेख यांनी सहकार्य केले. या सोडतीवर काहींनी हरकती नोंदवल्या आहेत. या चॅनलवरती अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.